शहादा शहरातील खेतिया रस्त्यावरील पाटीलवाडी समोरील पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या एका दुकानाला रात्री साडेआठच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. आगीचे लोळ आणि धुराचे लोट दिसतात ही वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि घटनास्थळी पाहणाऱ्यांची प्रचंड गर्दी उसळली. आगीच्या तीव्रतेमुळे काही तासांपर्यंत त्या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्हे असतानाच शहादा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने वेळेवर घटनास्थळी दाखल होत धडाकेबाज कारवाई केली. त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नगरसेवक वसीम तेली यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी दूरध्वनीद्वारे शहादा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला त्वरित पाचारण केले. यासोबतच परिसरातील नागरिकांनीही जीवाची पर्वा न करता आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मात्र आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. या आगीतून शहरातील अग्निसुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. Prashna Chinha News network, Shahada.